विरोध केलाय, ग्रामसभेचा ठराव पण दिलाय, आम्हाला ही नगर परिषद नकोय, कारण नगर परिषद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पिंपरी चिंचवड परिसरात वाहन चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना चाकण पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 8 लाख रुपयांची तब्बल 15 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. योगेश तुकाराम देवकर वयवर्ष 30, दत्तात्रय गंगाराम गाडेबैल वयवर्ष 26, दोघेही राहणार कवठे यमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण परिसरात होत असलेल्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी चाकण पोलिसांचे एक वाहन चोरी विरोधी पथक तयार करण्यात आले. या पथकानं वाहन चोरी होणाऱ्या घटनास्थळावरील 100 पेक्षा अधिक CCTV footage तपासले, तसेच तांत्रिक विश्लेषण करत दोघांची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी योगेश देवकर आणि दत्तात्रय गाडेबैल या दोघांना ताब्यात घेतला. त्या दोघांकडून 15 दुचाकी जप्त करण्यात आल्या. या कारवाईमुळे चाकण पोलीस ठाण्यातील 7, दिघी आणि हिंजवडी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी 1 असे 9 गुन्हे उघडकीस आणले आहेत. उर्वरित 6 दुचाकींच्या मूळ मालकांचा शोध चाकण पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराळ व सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड आणि त्यांच्या सहकारी पथकानं केली आहे. माझ्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. तुझी बेकरी चालवायची असेल तर 1500 रुपये हप्ता द्यावा लागेल, अन्यथा तुला कोयत्याने मारतो, अशी स्वयंघोषित दादाने एक बेकरी चालकाला धमकी दिली. बेकरी चालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. ही घटना शनिवारी दिनांक 23 डिसेंबर रोजी नेहरू चौक चाकण या ठिकाणी घडली. विवेक उर्फ युड्या रामदास कुऱ्हाडे, राहणार चाकण असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीने बेकरीत शिरून तुझी बेकरी चालवायची असेल तर 1500 रुपये हप्ता द्यावा लागेल आणि पैसे दिले नाही तर तू बेकरी कशी चालवतो ते मी बघतोच, मी या भागाचा दादा आहे, माझ्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे असे म्हणत आरोपीनं बेकरीसमोर मोठमोठ्याने आरडाओरडा करून फिर्यादीला शिवीगाळ केली. मला हप्ता दिला नाही तर कोयत्याने मारहाण करतो अशी धमकी आरोपीने दिली. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पुणे नाशिक महामार्गावर कुरुळी येथे रस्ता ओलांडत असलेल्या एका पादचारी व्यक्तीला भरधाव वेगात आलेल्या बुलेटने धडक दिली. त्यामध्ये पादचारी व्यक्ती आणि बुलेटस्वार दोघेही जखमी झाले. उपचार सुरू असताना पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता घडला. विनोद चौधरी, राहणार कुरुळी, तालुका खेड, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे मृत्यू झालेल्या पादचारी व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी हैरी विनोद चौधरी वयवर्षे 23 यांनी महाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ऋषभ सोमदत्त संख्यांक शर्मा वयवर्षे 30, राहणार मोशे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर महाळुंगे MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. सुतार समाजाच्या उन्नतीसाठी संत भोजलिंग काका आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून यासाठी 50 कोटी रुपयांचे निधी तातडीने मंजूर केला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रविवारी दिले. विश्वकर्मा सुतार समाजाचा राज्यस्तरीय महामेळावा ALANDI या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री शिंदे मंत्रालयातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे समाज महामेळाव्यात सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी समाज बांधवांसोबत संवाद साधला.
3 दिवस सुट्टे असल्यामुळे भीमाशंकर येथे भाविक भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्यानं वाहतुकीची कोंडी झाली होती. एसटी महामंडळाने वाहन पार्किंगपासून बसेस उपलब्ध न केल्यानं 3 ते 4 किलोमीटर पायी ये जा करत दर्शन घेण्याची वेळ आल्यानं भाविकांनी नाराजी व्यक्त केली.
हा.
RajGuruNagar नगर परिषदेच्या पार्किंग ग्रिलला RajGuruNagar वासियांचा विरोध होत आहे. RajGuruNagar नगर परिषद कार्यालयाच्या पश्चिम बाजूकडील अनधिकृत पार्किंगचे लोखंडी ग्रिल काढावे अशी मागणी खेड तालुका ग्राहक हक्क समितीचे अध्यक्ष रवींद्र गुजराती यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. खेड तालुक्यातील शिरोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संजय सावंत यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे शिरोली गावातून स्वागत होत आहे. चाकण नगर परिषदेची प्रस्तावित हद्दवाढ करण्याबाबतचा सुधारित प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंत्रालयातील राज्याच्या नगरविकास विभागाला पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावित करण्यात आलेल्या हद्दवाढीला लगतच्या ग्रामपंचायतीचा प्रखर विरोध पाहावयास मिळत आहे. प्रस्तावित हद्दवाढीतील 16 गावच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांचा चाकण नगरपरिषदेत समाविष्ट होण्यास विरोध करण्यासाठी नुकतीच निघोजे तालुका खेड या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर या ग्रामपंचायतीने हद्दवाढीस विरोधाचे ठराव केले. याबाबत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची भेट घेऊन निवेदन देत हद्दवाढ विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी 16 गावचे प्रतिनिधी उपस्थित होते.
प्रस्ताव मागितला या नगर परिषदेला आणि या नगर परिषदेने आमच्या 16 गावचा प्रस्ताव दिला की ही गावं नगर परिषद घ्यायला काय हरकत नाही. परंतु जी बातमी ज्यावेळेस आम्हाला कळली 16 गावांना, त्यावेळेस 16 गावची आमची मिटिंग झाली नुकतीच या ठिकाणी कंपनीजवळ तिथं एका हॉटेलमध्ये, आणि 16 गावांनी ना दादा प्रखर ग्रामस्थांनी सगळ्यांनी विरोध केलाय, ग्रामसभेचा ठराव पण दिलाय, आम्हाला ही नगर परिषद नकोय, कारण नगर परिषदेमध्ये त्यांचाच कारभार त्याला करता येत नाही. आणि ही 16 गावं पाठीमागच्या 10-15 वर्षापूर्वी होती साधी, पण आता प्रत्येक हे ना 16 गावं सक्षम आहेत. माळुंग झालं, नुगळ झालं, कुरुळी झालं, ही गावं यांचा एवढा निधी आहे ना खर्च करायला शासनाला परवानगी मागायला लागते. त्याच्यामुळे आमच्या गावचं गाव पण टिकवण्यासाठी आम्ही आहे ना या 16.
वर्क फ्रॉम होमच्या बहाण्याने विश्वास संपादन करून गुंतवणुकीच्या नावाखाली तिघांकडून 16,70,000 रुपये घेतले. पैसे घेऊन कोणतेही काम अथवा घेतलेले पैसे परत न देता तिघांची फसवणूक केली. ही घटना 11 आणि 12 ऑक्टोबर 2023 रोजी चाकण परिसरात घडली. या प्रकरणी महिलेने चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 9052891766 या क्रमांकावरून बोलणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वर्क फ्रॉम होम जॉब मिळवण्यासाठी फिर्यादी यांनी एका सोशल मीडियावरील लिंक ओपन केली. त्यानंतर 9052891766 या क्रमांकावरून अज्ञात व्यक्तीने फिर्यादीसोबत संपर्क केला. समोरील व्यक्तीने वेगवेगळ्या लिंक पाठवल्या, तसेच काही व्हिडिओ पाठवून ते पाहिल्याच्या बदल्यात सुरुवातीला 2 टप्प्यात 260 रुपये दिले. त्यामुळे यावर फिर्यादी यांचा विश्वास बसला. त्यानंतर आरोपीने फिर्यादी यांच्या बँकेची संपूर्ण माहिती घेतली. त्यांना ऑनलाईन टास्क देऊन 4,98,000 रुपये घेतले.
त्यानंतर फिर्यादी यांना कोणतेही काम अथवा पैसे परत न करता त्यांची फसवणूक केली. याच प्रकारे आरोपीने एका महिलेची 3,89,000 रुपये आणि अभिषेक दरगुडे यांची 7,83,000 रुपयांची फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. चाकण पोलीस तपास करीत आहेत. शिंदे समितीच्या कामकाजातून अनेक कुणबी नोंदी सापडल्या आहेत. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना शासनाच्या वतीने कुणबी दाखला देण्यास सुरुवात झाली आहे. पण याचाच गैरफायदा अनेक शासकीय कार्यालयात घेतला जातोय. ज्यांनी कुणबी दाखला मिळण्याबाबत अर्ज केले आहेत त्यांच्याकडे दाखल्यांसाठी हजारो रुपयांची मागणी केली जाते आहे. याबाबतच्या अनेक तक्रारी येत आहेत. तालुक्यातील एक क्लिप नुकतीच व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये संबंधित व्यक्ती कुणबी दाखला मिळवून देण्यासाठी हजारो रुपयांची मागणी करत असल्याचं ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे व्हायरल होत असलेल्या क्लिपची सत्यता पडताळून पाहावी आणि त्यामध्ये तथ्य आढळून आल्यास संबंधितावर कडक कारवाई करावी, तसेच कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर कसे मिळेल याबाबत तजवीज करावी अशी मागणी होत आहे.
हा नमस्कार.
हा नमस्कार.
हा, ऐका ना, तुम्ही जी रक्कम सांगितली ना थोडी जास्त वाटली का म्हणलं, बाकी नाही.
हा. नाही, त्यात थोडेफार कमी जास्त पण होऊ शकतात, कारण की पुढे याच्या वेळेस.
10-1 हजार. हॅलो, ते चार टेबलला जाणार ना तहसीलदार कचेरीत?
हा. हा, चार टेबलला जाणार ना.
हा, म्हणजे पहिलं कुठं सर्कल
हा, सर्कल.
तिथं काय द्यावे लागतील का?
हा, सर्कलचं तुमच्याकडे आलं ना, सर्कल.
कुठे का लिपिक कारकून आणि नायब तहसीलदार का?
हा.
प्रत्येक टेबलला पैसे द्यावे लागेल का?
प्रत्येक टेबलला जाणार ना.
मग काही 100-500 दिले तर नाही होणार का?
नाही, कोण बी विचारतो तो काय साधा दाखलाय का? साधा असता तर मग ठीक होतं.
पण मी म्हणलं मग किती मागतील?
कुणबी म्हणतं प्रत्येक टेबलला 2-2, 3-3 हजार रुपये घेतातच, त्यामुळे तुम्हाला सांगितलं.
2,000 प्रत्येक टेबलला का?
हा.
म्हणजे नायब तहसीलदारांसहित खालच्या कारकुनापर्यंत प्रत्येकाला द्यावे लागते.
हा, प्रत्येकाला द्यावेच लागतात.
बघा ना थोडं
हा,
कमी जास्त नाही
थोडे कमी जास्त होतील, पण नक्की अंदाज नाही सांगू शकत. पण एक 10 पर्यंत तरी धरूनच चालू एक अंदाज.
तरी 10,000 रुपये धरून चालावं लागेल. बरं बरं चालतंय, बघा थोडं कमी जास्त होत असेल ना, मी कळवतो.
हो.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. पण दुर्दैवानं खेड तालुका, जिल्हा पुणे यामधील एक मोबाईल क्लिप माझ्याकडे आलेली आहे. त्या मोबाईल क्लिप जर आपण पाहिली तर कुणबी दाखला काढण्यासाठी हजारो रुपयाची मागणी केली जाते. माझी मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे की कुणबी दाखले काढण्यासाठी प्रशासनातले काही अधिकारी हे हजारो रुपयाची मागणी करतायत आणि अशा प्रकारे कुणबी दाखला न मिळेल अशा पद्धतीने ते काम करतायत. तरी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की सदर अशा या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी आणि कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर कसं मिळेल याच्यासाठी तजवीज करावी अशी नम्र विनंती आहे.
दत्त जयंतीनिमित्ताने खेड तालुक्यात ठिकठिकाणी दत्त मंदिर विश्वस्तांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दत्त जन्मानिमित्ताने गावोगावी कीर्तनाचे, भजनाच्या कार्यक्रमासह अन्नदान प्रसादाचे वाटप होत आहे. तालुक्यात सर्वत्र जोरदार तयारी सुरू झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
नाही चालते.
खेड तालुक्यातील धुवोली गावात प्रकाश व्यवस्था करण्याच्या कामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच भीमाजी लांघी, उपसरपंच शरद जठार, ग्रामपंचायत सदस्य पवन थोरात आणि धुवोली ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि भाऊंना विनंती आहे की हे काम.
हुतात्मा राजगुरू विचार मंचाच्या वतीने RajGuruNagar येथे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हे स्पर्धेचे 9वे वर्ष होते. या स्पर्धेमध्ये एकूण 42 स्पर्धकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पाटील तेजस दिनकर, द्वितीय क्रमांक शिंदे रवींद्र नागेश, तृतीय क्रमांक पाटील संकेत कृष्णा, चतुर्थ क्रमांक मोटे शुभम नंदकुमार, पाचवा क्रमांक निकम शुभम मधुकर, उत्तेजनार्थ चैतन्य बावधने, किशोर बोबडे, शेषराव गुंड, सीमा शेलार व विशाल उदागे यांनी यश मिळवले. चाकणमधील तळेगाव चौक ते आंबेठाण चौक भागात आज रविवारी देखील प्रचंड कोंडी झाल्याचे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी व्हिडिओ पाठवून कळवले आहे. या कोंडीत बराच वेळ प्रवाशी आणि वाहन चालकांना आज पुन्हा अडकून पडावे लागले. चाकण औद्योगिक परिसरात खूप मोठ्या प्रमाणावर राज्य आणि परराज्यातून कामगार वास्तव्यास आले आहेत. त्यात उत्तर भारतीय मंडळींची संख्या लाखोंच्या घरात आहे. लोकसंख्या वाढल्याने मूलभूत सुविधांवर प्रचंड ताण आलाय. पाणी आणा, रस्ते करा आणि गुन्हेगारी थांबवा अशी मागणी स्थानिक नागरिकांसह या भागात वास्तव्यास आलेले कामगार बांधव करत आहेत. राज्य सरकार व नगरपालिका यांच्या माध्यमातून पाणी, वीज, रस्ते, शाळा आदी मूलभूत सुविधा मिळाव्यात अशी या परप्रांतीय कामगारांची अपेक्षा आहे. चाकण भागात अंदाजे 5 लाख परप्रांतीय कामगार असण्याची शक्यता आहे. त्यातील अनेकांनी गुंठा अर्धा गुंठा जमीन खरेदी करून घरे बांधली. काहींनी समूह सदनिका प्रकल्पात घरे घेतली असून बहुतांश लोक भाड्याच्या खोल्यांमध्ये वास्तव्यात आहेत. चांगल्या सोयी सुविधा निर्माण व्हाव्यात अशी मागणी उत्तर भारतीय संघटनेचे रवींद्र सिंग यांनी केली आहे.
मेरा नाम रविंद्र अवध बिहारी सिंह है। मैं मूलतः बिहार से हूँ, बिहार के रोहतास ज़िला से। यहाँ पे हम लोग 20-25 साल से रहते हैं, अपना खुद का व्यवसाय है। यहाँ जो भी यूपी, बिहार, झारखंड से आए हुए लोग हैं या एमपी, छत्तीसगढ़ से, तो यहाँ CHAKAN के करीब 20 किलोमीटर सराउंडिंग, CHAKAN से 20 किलोमीटर सराउंडिंग कुरुली, मालुंगे, खलुम्बरे, वसूली पाटा, ये तलेगांव रोड, अम्बेटान चौक, CHAKAN, इधर सब 4-5 लाख लोग आके रहते हैं। तो लोग कुछ भी सुविधा असुविधा होती है तो कहीं ना कहीं से संपर्क कर करके हम लोगों के पास आते हैं और हम लोग से जो भी मदद होता है अपने संगठन की तरफ से करते हैं। हम लोगों ने एक उत्तरी समाज एकता विकास जन कल्याण संस्था के नाम से संगठन खोला हुआ है। उस संस्था के नाम से हमने कुछ ज़मीन भी परचेज किया है लोगों को सामाजिक कार्यक्रम करने के लिए या मंदिर परिसर निर्माण करने के लिए। तो आज उनकी जहाँ रहते हैं, मान लीजिए वहाँ पे थोड़ा लाइट का व्यवस्था, रोड का व्यवस्था या उनको संरक्षण का व्यवस्था, हम महाराष्ट्र सरकार से निवेदन करेंगे या जो भी प्रशासनिक अधिकारी हैं उन लोगों से निवेदन करेंगे कि हम लोग को सुविधा के लिए थोड़ा सा मदद पहुंचाया जाए, सबको ख्याल किया जाए, क्योंकि हम लोग पूरे MIDC में जो भी हमारे भाई बंधु लोग आए हैं वो सब ईमानदारी पूर्वक मेहनत करते हैं, यहीं के लोगों के खोली में रहते हैं, भाड़ा यहीं के लोगों को देते हैं, आने जाने के लिए जो भी है सब यहीं पे, मान लीजिए वो अपना पैसा खर्चा तो करते ही हैं सर, तो उनके लिए जो भी हो एक अच्छा से अच्छा बेहतर सुविधा दी जाए ताकि उनको ये लगे कि चलो हम कम से कम अपने अपने ही किसी गांव घर में बसे हुए हैं या रह रहे हैं। अभी यहाँ पे जो भी हमारे प्रदेश से बच्चे लोग आए हैं, परिवार पूरा जो भी काम करते हैं अपने परिवार लेके आते हैं, उनके साथ छोटे छोटे बच्चे आते हैं साथ में, तो उनके पढ़ाई लिखाई की सुविधा, वहाँ जिधर जिस एरिया में रहते हैं उधर सड़क और लाइट बत्ती का सुविधा, रास्ते का सुविधा, उनको कोई किसी भी तरह से तकलीफ दे रहा हो तो थोड़ी सी वो बात को सुन करके उन लोगों को मदद पहुंचाना। सर ये सरकार से मांग करेंगे हम लोग, या नगर पालिका जो भी नगर पालिका है CHAKAN नगर पालिका, उन लोगों से हम लोग निवेदन करेंगे कि इस विषय पे थोड़ा अपना दृष्टि डालें और लोगों को सुविधा प्रदान करें।
ऐतिहासिक व पुरातन तीर्थक्षेत्र श्री चक्रेश्वर मंदिर चाकण परिसर आजही निसर्ग संपदेने बहरलेला आहे. त्यामुळे अनेक शाळांमधील चिमुकल्यांची निसर्ग सहल याच भागात आवर्जून येत असल्याचं चित्र पाहावयास मिळतात. चाकण चक्रेश्वर मंदिर येथे बहुतांश खाजगी शाळांच्या निसर्ग सहलीच्या माध्यमातून या भागाची माहिती चिमुकल्या विद्यार्थ्यांना होत आहे. चाकणमधील विद्यानिकेतन स्कूल या प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. भोसरी येथील अंकुशराव लांडगे या नाट्यगृहात या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थाध्यक्ष साहेबराव देशमुख, श्यामराव देशमुख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नमस्कार, आपण पाहत आहात PUNE LIVE news.